उद्योजक santosh ladda यांच्या घरामध्ये पडलेल्या दरोड्याचं गूढ हे दिवसेंदिवस वाढत चाललंय. दरोड्यामध्ये तब्बल पाचशे पन्नास तोळे सोनं हे चोरीला गेलं होतं. मात्र त्यापैकी काहीच सोनं आता सापडलेलं आहे. बाकीचं सोनं नेमकं गेलं कुठे आणि दरोडेखोरांना सोन्याची टीप नेमकी कुणी दिली याची उत्सुकता आहे. यामध्येच आता लड्डांचा बालपणीचा मित्रच घरभेदी बनल्याचं प्रकरण समोर आलं. या प्रकरणी मित्रासोबतच आणखी काही जणांना अटक सुद्धा करण्यात आली आहे.
मागण्याची इंगोलेला सूचना करण्यात आली. माफी मागायला सांगितल्याचा बाळासाहेब इंगोलेला राग आला. हा राग मनात धरून इंगोलेने लड्डांच्या घरच्या सोन्याची टीप दिली.
एक मागच्या डिसेंबरमध्ये त्यांचे थोडेसे ह्या जो balasaheb ingole आहे त्यांनी त्या लड्डांच्या जवळचे जे नातेवाईक आहेत त्यांना फोनवरती शिवीगाळ केलेली होती आणि त्याच्यावरून त्यांच्यात थोडंसं कुरबुर झालेली होती.
बरं, काय किती अटक केली आता आतापर्यंत आपण या प्रकरणात?
आतापर्यंत यापूर्वीचे आपले पाच अटक केलेले आहेत. काल देवीदास शिंदे याला अटक केलेली आहे आणि आज ही जी आम्ही चेन उघड केलेली आहे balasaheb ingole, आदिनाथ जाधव, गणेश गोराडे, महेश गोराडे, देवीदास शिंदे यांच्या अटकेची प्रोसिजर सुरू आहे. सोन्याच्या रिकव्हरी संदर्भात आमचा पूर्ण तपास सुरू आहे. निश्चितच याच्यामध्ये आम्हाला यश येईल.
मात्र हा खटला उकलला असला तरी लड्डांना मिळालेलं केवळ वीस तोळे सोनं हे अजूनही गौड बंगाल आहे. उरलेलं पाचशे तीस तोळे सोनं कुठे गेलं याचा शोध लागलेला नाही. या प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवरही प्रश्न उपस्थित होत आहे.
सोनं निश्चित सापडेल. आमच्या इथं जो दरोडा पडला त्या दरोड्यामध्ये ज्यांनी टीप दिली होती तो आरोपी पकडला गेलेला आहे. मी माझ्याकडे काल ज्याच्या घरावर दरोडा पडला होता ते लड्डा आले होते, त्यांच्याशी मी चर्चा केली. ते सोनं साडेपाच किलोच्याच आसपास असावं असं त्यांचा सुद्धा त्यांनी जे दिलेलं आहे त्याच्यावर त्यांचं समाधान आहे. आणि मला वाटतं त्या सोनं या चोरांनी जे ल-, चोरी केलंय ते कुणाकडे लपवलंय त्याचा शोध पोलीस घेत आहेत आणि दोन दिवसामध्ये त्या ज्यांच्याकडे सोनं आहे त्यांना निश्चित arrest केली जाणार आहे.
या प्रकरणात अटक झालेला योगेश हसबे हा आरोपी पोलिसांना हप्ते देत होता अशी माहिती समोर आली आहे. दोन हजार तेवीस मध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पोलिसांच्या हप्तेखोरीची यादी जाहीर केली होती. त्यानुसार हसबे हा sambhajinagar पोलिसांना अवैध दारू विक्रीसाठी वीस हजारांचा हप्ता देत होता असं नमूद आहे. त्यामुळे या प्रकरणातला संशय आणखी वाढलाय. आता पोलिसांनी या प्रकरणाची उकल केली तसंच सर्व सोनंही तातडीने शोधून काढावं, नाहीतर या प्रश्नांमुळे पोलिसांची भूमिकाही संशयाच्या भोवऱ्यातच राहील. Krishna Kende, A B P Majha, Sambhajinagar.
पुढची बातमी बघूया. ठाणे घोडबंदर ते